नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता सायली मुद्दाम सदाशिवला एक फ्रॉक दाखवते आणि म्हणते की माझ्या लहानपणी आमचे सगळे फ्रॉक बाबा तुम्ही शिवायचे ना. तर सदाशिवला दोन मिनटं काहीच कळत नसतं की बाबा मला सायली असं काय विचारते. पण सायलीने आता पूर्णपणे प्लॅन केलेला आहे की बाबा हे माझे खरे आईवडील आहे की नाही हे आता आपण ह्यांच्याच तोंडातून वधवून घ्यायचं. तर सदाशिव काही आठवत नाही तरीही तिला होकारार्थी एक मान डोलून देतो. त्यानंतर सायली थेट मैनावतीला जाब विचारायला जाते. सायली मैनावतीला विचारते की आई तू म्हणालीस की आमचे सर्व फ्रॉक बाबा शिवत नव्हते, पण बाबा आता मला म्हणाले की तुमचे सर्व फ्रॉक मी शिवायचो. तुम्ही दोघं मला सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी का सांगताय? बाबा म्हणाले की मी जेव्हा हरवले तेव्हा मी सातवा वाढदिवस साजरा केला होता, पण तू म्हणालीस की मी जेव्हा हरवले तेव्हा मी पाच वर्षाचीच होते. मग तुम्ही दोघंही मला असे चुकीचे उत्तरं का देताय? माझं बालपण तुम्ही का लपवताय? मला माझ्या बालपणीतल्या सर्व गोष्टी तुमच्याकडून ऐकून घ्यायच्या आहे, पण तुम्ही मला मुद्दाम वेगवेगळं सांगताय का? का तुम्ही माझ्यापासून काही लपवताय? हे ऐकल्यावरती आता मैनावतीला खूप टेन्शन येतं. मैनावती म्हणते बाबा ही मला असे वेगवेगळे प्रश्न का विचारते? तर पुढे लगेच सायली मैनावतीला म्हणते, आई जर बाबांनी माझा फ्रॉक शिवलाच नव्हता तर तू मला खोटं का बोलली? पण बाबा म्हणाले की फ्रॉक त्यांनीच शिवला आहे, हे बाबासुद्धा मला खोटंच बोलले. तुम्ही दोघं मला सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगताय. बाबा म्हणाले की जेव्हा मी हरवले तेव्हा मी सात वर्षाची होते, असं तुम्ही मला वेगवेगळं सांगून मला कन्फ्यूज करू नका. सायलीकडून झालेली ही प्रश्न वि विचारांची बरसात आणि तिने दिली तिच्या मनामध्ये आलेल्या शंका ऐकल्यानंतर मात्र हे लोखंडे दाम्पत्य पूर्णपणे घाबरूनच जातात. आता काय बोलावं आणि काय नाही हे त्यांनाही कळत नाही. सायली ही आता त्यांना राहून राहून वेगवेगळे प्रश्न विचारत असते, त्यामुळे ते सुद्धा आता हैरावून गेले असते आणि ही सर्व गंमत तन्वी बघत असते. तन्वीला आता टेन्शन आलं असतं की बाबा सायली आता माझ्या सत्यापर्यंत पोचणार तर नाही, आता ही ही मैनावती ते माझेच आईवडील आहे हे आता सिद्ध करणार तर नाही. लगेच तन्वी म्हणते ह्या सायली आणि अर्जुनचं काही सांगू शकत नाही, हे कोणत्या वेळी कोणती बाजू मांडतील. आता काही झालं तरी मला ना काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे ना, असं तर तन्वी बोलत असते. सायली आता ह्या सर्व प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्या दोघांचं सत्य सर्वांसमोर आणेल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील भाग बघावं लागेल. त्यासाठी तुम्हाला आपल्या मनोरंजन मराठीला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.